संपूर्ण विश्वाला सामाजिक समतेचा सर्वप्रथम संदेश देणारे तथागत महाकारुणिक गौतम बुद्ध, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब, संपूर्ण भारताचं आराध्य दैवत कुळवाडी भूषण रयतेचे राजे बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले राजर्षी शाहू महाराज, भारतीय राज्यघटनेचे निर्माते विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता सावित्री माता रमाई यांच्या प्रेरणादायी विचारांना प्रथम अभिवादन. आज या ठिकाणी jay Bhavani मित्रमंडळाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या शिवफुले शाहू आंबेडकर लोकमान्य व्याख्यानमालेच्या निमित्तानं या ठिकाणी ज्यांचं vyakhyan होणार आहे ते आदरणीय किरण माने सर, या व्याख्यानाला उपस्थित असलेले pimpri Chinchwad व्याख्यानमाला समन्वय समितीचे संस्थापक राजाभाऊ गोलांडे, प्रतापराव गुरव, अनिलजी सूर्यवंशी, गणेशजी लंगोटे, गायकवाड साहेब, शिवलिंग भाऊ, उपस्थित भावांनो बहिणींनो, शिवराय ते भीमराय हा अतिशय अभिनव असा हा विषय आहे. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी 350 वर्षापूर्वीची सामाजिक विषमता संपूर्ण समता प्रस्थापित करण्यासाठी म्हणून आपली राज्यव्यवस्था त्या ठिकाणी चालवली आणि त्यांच्यानंतरच्या काही काळामध्ये पुन्हा या राज्यामध्ये, या देशामध्ये विषमता पुन्हा या ठिकाणी पुनर्स्थापित झाली आणि छत्रपती शिवरायांचा आदर्श घेऊन महात्मा फुल्यांच्या नंतर शाहू महाराजांच्या सहकार्य मिळाल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय संविधानाची निर्मिती करून ती समता या ठिकाणी कायदेशीरदृष्ट्या प्रस्थापित करण्याचं काम जे केलं, हा जो माझा काळ आहे, हा 350 वर्षाचा काळ जो आहे, त्या काळामध्ये जी सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक, धार्मिक स्थित्यंतर झाली त्याचा मूलभूत परिणाम इथल्या समाज व्यवस्थेवर झाला आणि ती व्यवस्था या ठिकाणी विश्लेषित करण्यासाठी म्हणून आज किरण माने सर या ठिकाणी आलेले आहे.
खाली केले ना आपल्याला, थोडस असं खाली केलं ना आपल्याला.
मी या ठिकाणी मुद्दा म्हणून सांगेन की गेल्या काही दिवसांमध्ये सामाजिक विषमता पुन्हा प्रस्थापित व्हावी, संविधानिक मूल्यांचं अवमूल्यन व्हावं आणि वर्णवर्चस्ववाद या ठिकाणी पुन्हा प्रस्थापित व्हावा यासाठी म्हणून राजकीय व्यवस्थेकडनं पुरस्कृत केले गेलेले अनेक प्रकरण आपण या गेल्या 10-12 वर्षामध्ये प्रचंड निराशेमध्ये असताना सुद्धा अनुभवलेले आहेत आणि त्याचा एक उद्रेक, त्याचा एक संताप, त्याच्याबद्दलचं एक चिंतन प्रत्येकाच्या मनामध्ये आहे. व्यक्त कसं व्हावं याची भीती आहे. व्यक्त झाला तर तुम्हाला जेल आहे. तुम्ही व्यवस्थेच्या विरोधामध्ये बोललात तर तुम्हाला देशद्रोही ठरवलं जातं आणि तुम्हाला पुन्हा जेलमध्ये टाकलं जातं. आमचे काही मित्र गेल्या 5-5, 6-6 वर्षापासून जेलमध्ये या विषयामुळे सडतायत. मग ते दिल्ली असू द्या, मुंबई असू द्या, महाराष्ट्रामध्ये अर्बन नक्षलवादाच्या नावाखाली मानवी अधिकाराचं काम करणाऱ्या, मानव अधिकारासाठी काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना जेलमध्ये टाकलं गेलेलं आहे, सडवलं गेलेलं आहे, 2 जणांचा मृत्यू पण झालेला आहे. आणि अशा व्यवस्थेमध्ये शिवाजी महाराजांचं स्मरण करणं हे खऱ्या अर्थानं आज प्रासंगिक आहे. मगाशी भापकर साहेबांनी सांगितलं की युद्धाच्या सीमेवर किंवा त्या ठिकाणी आमचे सैनिक छत्रपती शिवाजी महाराजांचा जय जयकार करतात आणि स्वतःमध्ये एक स्फुल्लिंग निर्माण करतात, स्वतःमध्ये स्फूर्ती निर्माण करतात. ज्या छत्रपती शिवरायांनी, मी नेहमी सांगत असतो की छत्रपती शिवरायांचं नाव घेतलं तर मुडद्यामध्ये सुद्धा प्राण निर्माण होतात. आणि मग जे भारतीय लष्कर छत्रपती शिवरायांचा आदर्श घेऊन दुश्मन राष्ट्रावर या ठिकाणी ज्या पद्धतीने तुटून पडतात, त्यांना जो आदर्श छत्रपती शिवरायांच्या कृतीमध्ये मिळाला, आज संविधानिक व्यवस्थेमध्ये, लोकप्रातिनिधिक लोकशाहीमध्ये छत्रपती शिवरायांच्या हातात त्या छत्रपतींनी तलवारीने ती समता प्रस्थापित केली. आज आपल्याकडे संविधान नावाची एक तलवार आहे आणि त्या तलवारीनं जे आपल्या हातामध्ये जे बळ भरलेलं आहे त्या संविधानाचं बळ वापरून या सगळ्या विषमतेच्या विरोधामध्ये आपल्याला सामुदायिकपणे, संघटितपणे लढावं लागणार आहे. आणि तोच खरा छत्रपती शिवरायांचा वारसा जो बाबासाहेब आंबेडकरांच्यापर्यंत आला आणि तो वारसा पुढे चालवण्याचं काम या ठिकाणी तुमच्या माझ्यासारख्या पुरोगामी चळवळीमध्ये, परिवर्तनवादी चळवळीमध्ये, छत्रपती शिवराय, फुले शाहू आंबेडकर चळवळीमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी हा पुढे न्यायचा आहे. ही आपली जबाबदारी आहे, हे आपलं कर्तव्य नाही, कर्तव्यच नाही नुसतं, तर ही जबाबदारी पण आहे आपल्यासाठी नव्हे तर येणाऱ्या पिढ्यांसाठी, आपल्या मुलांसाठी, आपल्या येणाऱ्या नवीन पिढ्यांसाठी. अरे ज्या 6-6.5 लाख लोकांनी आपलं बलिदान देऊन स्वातंत्र्य मिळवून या देशाला आम्हाला मुक्त वातावरणामध्ये राहण्याचा अधिकार मिळवून दिला, त्यांनी आपल्या स्वार्थाचा कधी विचार केला नाही, स्वतः स्वतः त्या ठिकाणी बलिदान स्वीकारलं आणि आम्हाला सुखात राहावं अशी व्यवस्था निर्माण करून दिली. आज आम्ही त्या बलिदानाचं उत्तर कसं देणार?
त्या बलिदानाची याद करत, त्या बलिदानाची आठवण करत, त्या बलिदानाची स्मृती ठेवत आम्ही आमच्या मुलांसाठी, आमच्या भविष्यासाठी, आमच्या येणाऱ्या पिढीसाठी काय प्रकारचं बलिदान करणार, काय प्रकारचा त्याग करणार. तो छत्रपती शिवरायांनी जो त्याग केला, जो जिजाऊ मासाहेबांनी त्याग केला, जो शहाजी राजांनी त्याग केला, जो या ठिकाणी स्वराज्य रक्षक संभाजी महाराजांनी केला, जो या ठिकाणी महात्मा फुल्यांनी केला, जो या ठिकाणी राजर्षी शाहू महाराजांनी केला आणि त्या ठिकाणी ज्या ठिकाणी जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्याग केला तोच त्याग अनुसरण्याची गरज आज निर्माण झालेली आहे. म्हणून या विचारांचं जागरण होणं, हा विचार लोकांच्या पुढे जाणं, सातत्यानं जाणं ही आज काळाची गरज आहे. आपली, तुमची, माझी, सगळ्यांची सगळ्यांची ही गरज आहे. आणि मग या ठिकाणी ह्या विषयावर बोलण्यासाठी किरण मानेंसारखं एक व्यक्तिमत्व या ठिकाणी येतं. ज्या किरण मानेंना अनेक लाखो फॉलोअर्स आहेत आज त्यांच्या सोशल मीडियावर. कशासाठी फॉलोअर्स आहेत? ते सिनेमा कलाकार आहेत म्हणून फॉलोअर्स नाही आहेत. ज्या पद्धतीनं ते परखडपणे विचार मांडतात, या जाती व्यवस्थेच्या विरोधामध्ये बोलतायत, या वर्णवर्चस्वादी या व्यवस्थेच्या विरोधामध्ये बोलतायत, त्याचे परिणामही त्यांनी भोगले आहेत. त्यांच्या व्यावसायिक नुकसानही खूप झालेलं आहे, आम्हाला माहिती आहे. आणि असं असताना सुद्धा त्यांनी ती विचाराची कास सोडलेली नाही. त्याबद्दल त्यांचं आपण अभिनंदन केलं पाहिजे, टाळ्या वाजवून अभिनंदन केलं पाहिजे. त्यांना मी या ठिकाणी मनापासून सलाम करतो. आणि मोहननगरमधल्या लोकांना, pimpri Chinchwad शहरामधल्या सर्वसामान्य लोकांना मी सांगू इच्छितो की आज जे विचार तुमच्या समोर या ठिकाणी प्रदर्शित होणार आहेत किंवा जे बोलले जाणार आहेत, अतिशय काळजीपूर्वक ऐका, अतिशय काळजीपूर्वक, ध्यानपूर्वक या सगळ्या बाबींच्याकडे लक्ष द्या आणि आपल्या जीवनामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या एकूण सगळ्या या सगळ्या परिक्रमेमध्ये आपण त्या सर्व गोष्टींचं अनुकरण कसं आपल्या आयुष्यामध्ये करू आणि आपलं सामाजिक जीवन कसं आपण समता प्रस्थापित होण्यासाठी, संविधानिक व्यवस्था प्रस्थापित होण्यासाठी कसं आपण त्या ठिकाणी समर्पित करू, अशा पद्धतीचा विचार आपण सर्वांनी करावा. वेळ खूप झाला मला माहिती आहे. अध्यक्षाला इथं बोलायची जास्त परवानगी नसते हेही मला माहिती आहे. आणि म्हणून अध्यक्षाला अगोदर बोलायचं असतं इथे. या व्याख्यानमालेचं वैशिष्ट्य आहे सर की नंतर मग अध्यक्ष उगाच डोकं खात बसतो लोकांचं. त्याच्यापेक्षा अगोदरच वक्त्याच्या, प्रमुख वक्त्यांच्या अगोदर अध्यक्षाला बोलायची पद्धत मारुती भापकरांनी सुरू केली आहे. त्याच्यामुळे वक्त्यांना आणि जे वक्ते आहेत त्यांना भरपूर वेळ. आणि सर या ठिकाणी आता जरी कसली परिस्थिती आहे, आता भापकर साहेबांनी सांगितलं की युद्ध सदृश्य परिस्थिती आहे, बाकीचं सगळं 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 आहे, पण जी व्यवस्था वास्तवामध्ये आहे, ज्या व्यवस्थेला तडे देणं गरजेचं आहे, त्याच्यापासून आपल्याला दूर पळून जाता येणार नाही. आणि म्हणून किरण माने सरांना माझी विनंती आहे की मुक्तपणे आपले विचार मांडा या ठिकाणी, मुक्तपणे. हा सगळा प्रेक्षक वर्ग आहे, तुमचं म्हणणं ऐकायला या ठिकाणी जमलेला आहे आणि त्यांना तुमचं मनापासून सगळं ऐकायचं आहे आणि ते तुमचं वक्तव्य सुरू व्हावं यासाठी म्हणून मी माझं मनोगत आटोपतं घेतो आणि तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.